नमस्कार मंडळी, हा मागचाच व्हिडिओ आहे बघा. त्याला मी शॉर्ट टाकले होते, पण हा मोठा व्हिडिओ टाकलेला नव्हता, म्हणून मी आज एडिट केलेला आहे. आणखी थोडंसं बरं पण नाही, आज काही शूट केलेलं नाही आहे. जरा ताप, अंगात कणकण आहे. हा मागचा चॉकलेट फज केक आहे, तुम्ही एकदा नक्की करून बघावा, खूप छान होतो. मी बऱ्याच वेळा हा केक केलेला आहे. 1.25 वाटी साखर घेतली मी आणि ती बारीक केलेली आहे मी मिक्सरला. आणखी 2 अंडी त्यामध्ये घालायचे आणि हे पण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. हा केक एकदम छान होतो, स्पॉन्जी होतो आणि टेस्टला पण भारी लागतो. आणि 1 चमचा मी व्हिनेगर घेतलेला आहे, हे मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे, मिक्स केलेलं आहे. आणि या 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा चांगला चाळून घ्यायचा. आणि हा कोको आहे, मी अर्धी वाटी कोको घेतलेला आहे, ते पण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. हे सगळं मिश्रण करायचं एकत्र, एकजीव करायचं आहे. आणि जे आपण तेल पण हे पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे मी, ते पण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये 1.5 चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. 1.5 चमचा बेकिंग पावडर घालायची, ती पण चांगली मिक्स करून घ्यायची. आणखी मग जे आपण मिक्सरला मिक्स केलेलं मिश्रण आहे ना, त्याच्यामध्ये हा मैदा थोडं थोडा घालायचा आणि आपल्याला एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. ही रेसिपी खूप छान होते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि भरपूर होतो, 1.5 वाटीचा केक होतो, मला वाटतं 1 किलोपर्यंत होतो. तर हा केक तुम्ही एकदा नक्की करा. कशी वाटली आजची रेसिपी लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. आणखी जसं दूध लागेल तसं आपल्याला घालायचं आहे. त्यांनी 1 कप सांगितलेलं आहे, मी पाऊण कप मला बसलेलं आहे, म्हणून पाऊण कप दूध थोडं थोडं घालून मिश्रण चांगलं असं रिबीन जशी टाकतो हे होते ना, तसं हे मिश्रण केलेलं आहे. आणखी अजिबात चिकटत नाही बघा सुरीला. तुम्ही नक्की करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. परत अशाच रेसिपीसाठी परत भेटू आपण. धन्यवाद, बाय.